म्युनिकला आलो आहे. इथे आसपास जे आहे ना ते ग्रीक आणि सगळं नॉनव्हेजचं खादाडी आहे. त्यामुळे माझ्या काय गुगल सर्चमध्ये मला एवढंच दिसलेलं आहे की हे देसी दुकान आणि हे देसी तडका म्हणून आहे. त्यामुळे इथे आपल्याला व्हेज मिळायची शक्यता आहे. त्यामुळे आज गपचूप इथं जेवूयात. नॉर्मली नॉर्मली कारण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आम्ही काही असं इंडियन फूडच पाहिजे अशातले आम्ही नाही आहोत. मंजिरी व्हेज आहे, त्यामुळे व्हेज फूड मिळालं, मी काही खातो, मला प्रॉब्लेम नाही. पण आज म्हटलं बघू आता इंडियन तर इंडियन, पण इंडियन फूड मी थोडंसं अवॉइड का करतो तुम्हाला सांगतो की काजू पेस्ट, टोमॅटो प्युरी आणि क्रीम घातलेल्या भाज्या असतात किंवा नॉनव्हेज असतं, म्हणून ते खायला चांगलं लागतं, नंतर त्रास होतो. इथलं रिपोर्ट तरी असा म्हणजे गुगल सर्चवरती असं दाखवतात की रिपोर्ट वाईट नाही आहे. जरा बघू, चान्स घेऊ, चला आत या. जोरदार आहे हॉटेल. नमस्ते जी, कैसे हो आप?
ठीक ठाक, खैरियत है?
बढ़िया बना है.
ठीक ठाक, हाँ शुक्रिया। अपना देसी स्टाइल से बनाया हुआ है, अपने देसी लोग वगैरह खाने वगैरह जर्मन।
आ, हाँ हाँ, अच्छा अच्छा. ओनर ओनर की कौन है?
ये योगेश बाजी के।
योगेश पाजी. मला मला कोणावर टीका करायचे असं अजिबात नाही आहे, परंतु इन्व्हॅरेबली अशी जी हॉटेल्स असतात इथे पंजाबी जेवण मिळतं आणि पंजाबी लोकांनी या व्यवसायामध्ये उडी मारलेली असते, हरकत नाही. पण ही त्यांच्याकडनं ही गोष्ट म्हणजे ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे बघू जरा रेस्टॉरंट काय. देसी तडकामध्ये आलेलो आहे. जरा आशेचा किरण जागृत झालेला आहे, कारण तुम्ही बघा इथे भेंडीची भाजी चक्क आम्हाला मिळालेली आहे आणि याची ग्रेव्हीसुद्धा टिपिकल वाटत नाही आहे, डाळ टिपिकल पंजाबी वाटते. परंतु गंमत म्हणजे हे जे चिकन आहे हे मला बटर चिकनवालं चिकन वाटत नाही आहे, कारण याचा वास जरा याचा वास जरा मला देसी वाटतोय. आणि इवन या ग्रेव्हीचं हे जे आहे हे लिचीचं ड्रिंक आहे, लिचीचं, दारू बिरू नाही आहे, लिचीचं ड्रिंक आहे, पण खरोखर खूप खास आहे. त्यामुळे थोडंसं मी हे ट्रायआउट करणार आहे. मंजिरी तू पण जरा ही भेंडीची भाजी घे पाहू. मला माहिती आहे तू व्हेज असल्यामुळे तू चिकन खाणार नाही आहेस, पण जरा मी पण ट्रायआउट करणार आहे भेंडी. म्हणजे तू चिकन खाणार नाही आहेस पण मी मी भेंडी खाणार आहे. मला भेंडी अलाउड आहे, मला भेंडी अलाउड आहे.
रोटी वाढू?
हो मला दे ना कडक, मला जरा जळकी रोटी दे, कारण मला क्रिस्पी किंवा जरा जळकी रोटी जास्त आवडते. Thank you, thank you.
त्यामुळे जरा हे जे चिकन खरोखर जे वाटतंय वेगळं ते तसं आहे का, हे चांगली गोष्ट अशी आहे, हे टिपिकल पंजाबी स्टाईलचं नाही वाटत आहे. मी नॉर्मली काय करतो तुम्हाला सांगतो, जेव्हा जेवण तुम्हाला वेगळ्या चवीचं वाटतं तेव्हा शेफला बोलवून त्याचं कौतुक करायचं का नाही. जेवण चुकीचं असलं आपण दुसऱ्या सेकंदाला शेफला बोलवतो, मॅनेजर को बुलाओ, मालिक को बुलाओ, परंतु हम्म, भेंडी मस्त आहे. अशा वेळेला कॉम्प्लिमेंट देताना शेफला किंवा मालकाला जरूर बोलवून कॉम्प्लिमेंट द्यायचे असतात. त्यामुळे आपण जरा शोध घेऊया कोण आहे याचा शेफ, जरा बोलवा पाहू त्यांना, बोलवा बोलवा. देसी तडकाचे मालक योगेश पाजींनाच पकडून आणलेलं आहे, त्यामुळे एकीकडे मी बॅटिंग चालू करणार आहे, त्याचं कारण आवरून मला कार्यक्रमाला जायचं आहे. योगेश पाजी कैसे हो आप?
एकदम बढ़िया. आप बताओ, आप कैसे हो?
कितने दिनों से ये रेस्टोरेंट चालू है?
अभी दो ढाई साल हो गए इस तकरीबन.
अच्छा, बाहर इवेंट भी चालू है, वो इवेंट क्या चालू है?
यहाँ अभी एक फिफ्टी लोगों का, पचास लोगों का एक बाहर इवेंट भी चल रहा है.
अच्छा, यानी कि वो भी आपका कैटरिंग कम इवेंट चालू रहता है.
यस. यस, केटरिंग कम इवेंट चल रहा है बाहर.
एक बात बोलता हूँ, गलत मत समझना, पहली बार ऐसा लगा कि जो टिपिकल टिपिकल जो दाल ऑफकोर्स पंजाबी स्टाइल की है, रोटी ऑफकोर्स पंजाबी स्टाइल के, लेकिन ये भिंडी है और चिकन जो है ये गलत नहीं है, या मैं आपके ऊपर टीका टिप्पणी नहीं कर रहा हूँ, लेकिन ये जो है वो टिपिकल पंजाबी स्टाइल का नहीं है, ये मुझे अच्छा लगा इसलिए मैं बोल रहा हूँ. <laughs> तो ये शेफ है आपका अलग कोई कि भाई जरा अलग टेस्ट का बनाए?
Thank you. ये ही आहे खेड शिवापूरची टेस्ट, कारण मी खेड शिवापूरचा आहे.
अरे योगेश पाजी काय मग
योगेश वाडकर.
योगेश दादा म्हणायला पाहिजे ना.
<laughs>
अरे क्या बात आहे, कुठलाच बाबा तू, काय तुझं पूर्ण नाव?
मी मूळचा खेड शिवापूरचा आहे.
हा
माझं मूळ पूर्ण नाव योगेश वाडकर.
हा
तर मी लहानाचा मोठा पुण्यामध्ये झालो, बट मी मूळचा खेड शिवापूरचा आहे.
हा.
पुण्यालगत जे अ, सध्या खादाड्यांसाठी जे हब बनलेलं आहे तिथला खेड शिवापूरचा मी आहे आणि तीच चव मी इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे योगेश, कारण मला बसला झाशा, नाहीतर परदेशात आलं ना, तुम्हाला खरंच सांगतो, चिकन टिक्का मसालाच्या पुढे गाडीच जात नाही.
खरंय.
मान्य आहे की भारतीय जेवण म्हणल्यानंतर चिकन टिक्का मसालाला चालू होतं, चिकन टिक्का मसालाला संपतं. अहो पण तीच चव, मी जसं म्हणलं तसं पंजाबी स्टाईल वाईट नाही आहे, पण त्याच्यामध्ये क्रीम, काजू पेस्ट आणि टोमॅटो प्युरीचा भरणा असतो. हे मला देशी वाटलं. देसी तडका हा मराठी तडका वाटला मला.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल.
भेंडी पण खरं सुरेख, खूप सुरेख.
क्या बात है!
पण हे कसं काय, म्हणजे पहिल्यापासून याच व्यवसायात आहे, म्हणजे शिक्षण वगैरे याच्यातच केलंस?
नाही मी नाही, नाही. मी व्यवसायाने ॲक्चुअली मी खरं तर मी इंजिनिअर आहे. मी इथं
ए बाबा मी जातो.
<laughs> नाही, नाही. बसा, बसा, बसा. <laughs> मी
कुठनं केलं शिक्षण पण?
मी माझं इंजिनिअरिंग तसं मी पुण्यातून केलं, डी वाय पाटील, आकुर्डी आणि नंतर मी मास्टर्स करायला जर्मनीमध्ये आलो दोन हजार सात साली.
हं, हं. क्या बात आहे. बर बर.
पण ते म्हणतात ना, एक आउट ऑफ पॅशन काहीतरी वेगळं करायची इच्छा. मग आता एवढे वर्ष जर्मनीमध्ये राहिल्यानंतर असं एक इच्छा प्रगट झाली, की चला काहीतरी वेगळं करूयात.
हं, हं.
आणि अ, भारतामध्ये थोडंसं रेस्टॉरंट व्यवसायाचं बॅकग्राऊंड असल्यामुळे ते कारण माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या चुलत भावाचं आहे.
कसं काय, म्हणजे फॅमिलीचं होतं?
माझ्या वडिलांनी खूप वर्षांपूर्वी जेव्हा ते माझ्या वयाचे होते, तेव्हा त्यांनी छोटंसं पुण्यामध्ये सुरू केलं होतं. माझ्या चुलत भावाचं आहे शेतकरी वाडा म्हणून खेड शिवापूरला, खूप मोठं आहे ते.
अरे ऐकलंय मी त्याचं नाव.
हां, येस, येस. तर मग अ, तेच पुढं कंटिन्यू करायचं आणि तीच चव पुढं जर्मनीमध्येही आपल्या इथल्या मराठी भाषिकांसाठी किंवा लोकल जे जर्मन क्राउड आहे त्यांना आपल्याला कसं जास्त अ, त्याचा प्रचार आणि प्रसार करता येईल, त्यासाठी मग अ, विचार केला की रेस्टॉरंट व्यवसायामध्ये आपण उतरू.
हं.
अ, तसं मी
मला एक गोष्ट बाबा, मी येताना देशी तडका तुझं हॉटेलही पाहिलं आणि शेजारी देशी दुकान.
हं, हं.
आता हे सांगू नको दुकानही तुझंच आहे.
दुकानही माझंच आहे.
अरे देवा रे देवा, कोण म्हणतं मराठी माणूस व्यवसाय करत नाही? कोण म्हणतं?
दुकानही माझंच आहे. ॲट अ, तीन चार महिने झाले दुकान अ, सुरू करून. कारण अ, दुकान, रेस्टॉरंट हे कसे अलाइड व्यवसायात आहेत व्यवसाय आहेत आणि अ, बरेचसे लोकं जे रेस्टॉरंटमध्ये येतात, ते आजूबाजूला मग फिरून मग परत म्हणजे दुकानातही जातात.
हा हा.
तर मग त्याच विचाराने मग दुकानाचंही अ, अ, विचार केला आणि तीन महिन्यापासून सक्सेसफुली चालू आहे दुकान. तर आता आपण दुकानामध्ये सगळे जे महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत, तो आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे थालीपीठाच्या भाजणीपासनं मोदकाचं पीठही आपण दुकानामध्ये ठेवतो.
बरं, गणपती जवळ आलेत.
गणेश येस, गणेश भेळ, कल्याण भेळ, चितळे यांचे सगळे प्रॉडक्ट्स आपल्याकडे आहेत. केपरचे मसाले आहेत, प्रवीणचे मसाले आहेत.
क्या बात आहे.
तर अ, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. रिस्पॉन्स आहे लोकांचा डेफिनेटली आणि अ, जसं तुम्ही म्हणाला
सॉरी, हे आता चांभार चौकशा मी का पत्रकार आहे, पर्याय नाही बघा. कुठनं काही दिसलं की लगेच चांभार चौकशा करणे, हा काय प्रकार आहे
हा ॲक्चुअली डी जे के बुरुमताल म्हणून अ, क्रिकेटचा क्लब आहे.
इथे?
हो. आणि तुम्हाला अ, खरंच आश्चर्य वाटेल.
हम्म.
सगळी मराठी मुलं आहेत त्या क्रिकेटच्या क्लबमध्ये. तो लेदरचा कारण अ, एक अ, एक दहा वर्षापूर्वी अ, मी आणि कॅमेरामागचा गौरव <chuckles> आम्ही दोघांनी ॲक्चुअली मराठी युवक संघटनाच्या नावाखाली मरा म्युनिक मराठा वॉरियर्स म्हणून एक अ, टेनिसच्या क्रिकेट मराठा म्युनिक वॉरियर्स म्हणजे म्युनिकमधल्या मराठी मुलांचा क्रिकेटचा संघ असा अ, स्थापन करण्याचा अ, विचार केला.
कसं काय? म्युनिक, क्या बात है.
आणि आता जर तुम्ही म्युनिकमध्ये कुणालाही विचाराल तर म्युनिकमधला टॉप टेनिस टीम म्हणून आपलं नाव आहेच.
हां, बर
मग त्याचबरोबर लेदर क्रिकेटही खेळावं म्हणून मग डी जे के वुर्मतालमध्ये त्यातली बरीचशी मुलं आपण तिथे एनरोल केली.
बरं,
डी जे के वुर्मताल हा एक स्पोर्ट्सचा क्लब आहे क्रिकेटचा आणि गेल्या आठ नऊ वर्षांपासून तो रजिस्टर्ड आहे क्रिकेट, पण आता गेल्या तीन चार वर्षापासून मराठी मुलांनी डॉमिनेट केलेला.
हां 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 म्हणजे इथे टेनिस आणि लेदर दोन्ही हे होतं.
तिथं आम्ही दोन्ही खेळतो, येस. पण अ, तिथे डी जे के वुमताल थ्रू आम्ही अ, जर्मन डी सी बीच्या ज्या म्हणजे D C B German cricket जसं आपलं बी सी सी I असतं तसं डी सी बी जर्मनीमध्ये डी सी बी आहे.
हम्म.
तर मग डी सी बीमध्ये आपण रिजनल लीग खेळतो. अ, टी
पण हे की कधी असतो याचा सीझन?
अ, समरमध्ये एप्रिलमध्ये सुरू होतो, सप्टेंबरपर्यंत असतो.
म्हणजे आत्ता चालू आहे?
आता चालू आहे. येस येस आपण नक्कीच बघूयात उद्या वेळ मिळाला तर.
हे हे असं असतं. ए बाबा,
आणि एवढी लोक आहेत इंडियन तिकडे.
खूप आहेत, खूप आहेत.
याला म्हणतात भटाला दिली ओसरी, भट पाय पसरी. आता तुलाच न्यायला लागणार मला.
नक्की काका, नक्की. आपण उद्या तुम्हाला जर्मनीमध्ये येस येस
मला क्रिकेट टुर्नामेंट चालू असली तर ते दाखवायचं. त्यामुळे योगेश पाजी नाही, योगेश दादा, खेड शिवापूरचा योगेश दादा.
thank you.
गाव कुठलं तुझं?
खेड शिवापूरच्या जवळ वेळू म्हणून एक छोटंसं खेड आहे, त्या वेळू गावचा मी आहे.
वा, वेळू गावचा योगेश दादा. देसी तडका नाव, पलीकडे दुकान, अलीकडे रेस्टॉरंट, मराठी चव. लेलेंना अजून काय पाहिजे?
खरं आहे.
इंटरनॅशनल बकासूर एकदम खुश. त्यामुळे मंजिरी काय म्हणायचं, अन्नदाता सुखी भव.
सुखी भव.